नमस्कार, कसे आहात सर्वजण? तुम्ही सर्वजण चांगले असाल अशी आशा करते. आज सायंकाळीच व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि आज जायचं आहे आम्हाला, सरांचे एक मित्र आहेत, त्यांच्या मुलाचा Birthday आहे खारघरला, त्याच्यासाठी मी तयार झाली आहे. कशी वाटते नक्की सांगा. साडी मला कशी दिसते ते पण नक्की सांगा. आणि यात्रेमधून जे मंगळसूत्र आणलं होतं ते मी वेअर केलंय, हे बघा असं आहे ते. आणि हे मंगळसूत्र साडीवर पण मॅच होत होतं आणि याच्याच म्हणजे सोबत ज्या बांगड्या आणल्या होत्या मी ते पण मी घातल्या आहेत, त्या पण मॅच होत होत्या. आणि ridansh आणि shraddha बघा असे तयार झाले होते. आणि जायच्या पुढे पुढे ना या दोघांना पण ज्यूस प्यायचा होता.
पिल्लू पण तयार झाला आमचा. पण जायच्या पुढे पुढे काय प्या वाटलं? थंडा थंडा. चला ह्याच्यात केस विचारायचं.
मुलांना घरामध्ये एखादी वस्तू दिसली ना की मग ती संपेपर्यंत हवंच असतं त्यांना. संपल्यानंतर मागत नाहीत, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत मात्र पिच्छा सोडत नाही त्या गोष्टीचा. प्रत्येक विंगमध्ये 2 लिफ्ट आहेत, पण गेल्या ना काही दोन्ही वरीच जातात, नाहीतर दोन्ही खालीच जाऊन बसतात, असं होतं केव्हा केव्हा. आणि पहिली लिफ्ट खूप भरून आली होती म्हणून मग आम्ही दुसरी लिफ्ट घेतली. त्यानंतर मग आम्ही निघालो. बराच वेळ झाला होता, म्हणजे 7-7:30चा टाइम झाला होता. त्यांनी 8चा टाइम दिला होता बर्थडेचा, त्याच्यामुळे मग निघालो लवकरच. आणि जायला काय असं पण 15-20 मिनिटच लागतात. त्याच्यानंतर गिफ्ट पण घ्यायचं होतं बर्थडे बॉयसाठी, मुलाचा बर्थडे होता ना त्याच्यामुळे मग. आणि मुलींचं कसं असतं, बर्थडे गिफ्ट देण्यासाठी सोपं जातं, पण मुलांना बर्थडे गिफ्टमध्ये काय द्यायचा हा प्रश्न खूप मोठा पडतो. आणि जो बर्थडे बॉय आहे ना त्याला आता 9 वर्ष पूर्ण झाली आहेत. मग कसं आहे, लहान आहे त्याच्यामुळं आणखी खेळायची वस्तू किंवा स्टेशनरी हे दोनच पर्याय म्हणजे मुलासाठी उपलब्ध असतात. गेल्या वेळेस आम्ही स्टेशनरी दिली होती, म्हणून म्हटलं यावेळेस काहीतरी खेळण्यासाठी साहित्य घ्यावं. त्याच्यासाठी मग बरेच फुटबॉल किंवा बॅट बॉल वगैरे आम्ही पाहिलं, पण आम्हाला काही तेवढे पसंत पडले नाहीत. त्याच्यानंतर मग आम्ही एक बॅडमिंटनची किट घेतली, जेणेकरून म्हणलं दोघं भाऊ आहेत ना ते मस्त खेळतील. आणि त्या बॅडमिंटनला मस्त असं गिफ्टच्या पेपरमध्ये रॅप करून घेतलं आणि आम्ही निघालो तेथून. आणि पोहोचल्यानंतर हे बघा, ही आहे त्यांची सोसायटी आणि ही खारघरमध्ये आहे. मला वाटतं सुखसमृद्धी अपार्टमेंट असं काहीतरी नाव आहे त्यांच्या बिल्डिंगचं. त्यानंतर ही बरीच जुनीशी अशी बिल्डिंग आहे बरं का, खूप म्हणजे जुन्या आहेत त्या. आणि इकडे रेंट आणि भाव पण खूप महाग आहे बरं का खारघरला. त्यांनी मस्त अशी सजावट केली होती घराच्या बाहेर, पहा तुम्ही फुवा वगैरे लावला होता, त्याच्यानंतर पताके वगैरे लावले होते, फुलांनी मस्त सजवलं होतं. आम्ही गेलो होतो तेव्हा म्हणजे चालूच झाला होता नेमका फोटो सेशन वगैरे चालू होता, सगळ्यांचा फोटो वगैरे काढणं.
करेक्ट टाकून राहिलो का झाला?
हम्म.
सर्वांचे फोटो वगैरे काढून झाल्यानंतर जो बर्थडे बॉय आहे त्याला ओवाळण्यात आलं, कारण आपण ज्याचा बर्थडे आहे त्याला ओवाळतो, त्याच्या दीर्घ आयुष्याची कामना करतो.
चालू दे. ए फॅन लाव का?
आणि बर्थडे बॉयला यावेळेस 3 केक आले होते, कारण त्याचे मामा वगैरे पण आले होते ना, त्यांनी पण केक आणला होता. आणि तुम्ही पाहू शकता फोटोवर फुटबॉल प्लेअर जे आहे रोनाल्डो, त्याचा फोटो आहे. केकची कटिंग झाली आणि केक कटिंग झाल्यानंतर मग लगेच मुलांना सगळ्यांना खायला देण्यात आलं. आणि बघा इथे ridansh तो दीदीकडे पाहत होता, ती खाते का नाही ते त्याचं सगळं लक्ष तिच्याकडेच होतं.
चल खाऊन टाक.
केक खाऊन झाल्यानंतर लगेच लहान मुलांना जेवायला दिलं गेलं, कारण बराच उशीर झाला होता, रात्री 9च्या पुढेच टाइम झाला होता. त्यानंतर मग हे बघा जेवणामध्ये ना पनीरची भाजी होती, तांदळाची भाकरी, भात, पापड, लोणचं सगळं होतं. व्हेज खाणाऱ्यासाठी व्हेज होतं आणि नॉनव्हेज खाणाऱ्यासाठी नॉनव्हेज. आता नॉनव्हेजमध्ये काय होतं ते काही मला माहिती नाही बरं का. मग आम्ही जेवण वगैरे केलं, गिफ्ट वगैरे दिलं, त्यानंतर थोडा वेळ बसलो आणि आम्ही मग निघालो घराकडे, कारण आता बराच उशीर झाला होता. आम्हाला जेमतेम घराकडे यायला 10:30 वाजले होते. आणि ही लाइटिंग जे दिसते ते आहे मेट्रो स्टेशन, खारघरमधले अमरदूत म्हणून जे स्टेशन येतं तिथलं. किती लाइटिंग वगैरे तिथं इतकं सुंदर वाटत होतं ना रात्री. आणि तुम्हाला या चौकातून जो समोर सरळ मार्ग दिसतो ना तो डीमार्टला जाण्यासाठी घ्यावा लागतो खारघरला. आम्ही तिकडे जातो डीमार्टमध्ये. आणि हा लेफ्ट साईडचा जो मार्ग आहे तो जातो सरळ तळोजाला.
आणि तळोजाकडे येताना हा बोगद्याचा मार्ग ना, इथे मात्र इतका आवाज होता ना गाड्यांचा, भयानक खूप म्हणजे किर्र आवाज येतो. परंतु या आजूबाजूचे चित्र आहेत ना खूप सुंदर म्हणजे काढलेले आहेत बरं का. असं वाटतं जसं काय पाण्याच्या खालूनच चाललोय आपण, असं म्हणजे एकदम फील येतं की आजूबाजूचे कासव इतके मस्त मस्त चित्र आहेत ना माशांची वगैरे, तुम्ही पाहू शकता. आणि या चित्रांना काढून आता 2-3 वर्ष तरी झाली आहेत, पण किती सुंदर वाटतात आणखी पण. आणि येता येता मला एक दुकान दिसलं डिस्काउंट मार्ट म्हणून, म्हणून म्हटलं चला पाहावं काय म्हणजे नवीन आहे का. पण तिथं गेलो आम्ही पाहिला, पण मला काही तेवढं आवडलं नाही. आम्ही फक्त उगं पाहिलं काय काय आहे, कारण ते आत्ताच म्हणजे 2च दिवस झाले दुकान ओपन होऊन, तेवढी व्हरायटी आणखी आली नव्हती आणि सगळं म्हणजे असं व्यवस्थित लावलं पण नव्हतं. त्याच्यामुळं म्हणलं चला पुन्हा कधीतरी येता येईल. आणि या दुकानामध्ये ना म्हणजे ऑल इन वन असल्यासारखं होतं हे दुकान. तिथं मच्छरची बॅट होती, म्हणजे प्रवासाच्या बॅगा पण होत्या, त्याच्यानंतर चपली होत्या, कुकर सेट होते, त्याच्यानंतर कढयांचे सेट होते, कपडे पण होते, लहान मुलांचे, मोठ्यांचे, माणसांचे कपडे होते. बरंचसं काही होतं, पण मला काही तेवढं आवडलं नाही आणि अरेंजमेंट पण झाली नव्हती ना, त्याच्यामुळे ते म्हणजे कपडे असे चुरगळल्यासारखे असे म्हणजे वेगळीच दिसत होती, त्याच्यामुळे मी काही घेतलं पण नाही. दुकानामध्ये थोडंसं फिरून घेतल्यानंतर वस्तू तर काही घेतली नाही आम्ही, कारण काही आवडलंच नाही. आणि दुकानातून बाहेर पडल्यानंतर थोड्याच अंतरावर होता तळोजात भरलेला तो मेला, जिथे आम्ही म्हणजे आमची फेवरेट जी आवडती आहे कुल्फी ती खाल्ली. आणि तुम्ही पाहू शकता सरांच्या पाठीमागे आकाश पाळणा वगैरे, तिथे तो मेला भरलेला आहे. तो आमच्या सोसायटीच्या जवळच पडतो, त्याच्यामुळं मग जाता जाता कुल्फी खाऊन आम्ही घराकडे निघालो. आणि हा सोफा तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिला असाल, हा आहे आमच्या विंगमधला सोफा जो वेटिंगसाठी ठेवलेला आहे. आणि इथे मात्र ह्या दोघांना खूप मजा येते. बरेच दिवस झाले याच्यावर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल दोघांचा. आल्यानंतर मात्र थोडा वेळ तिथे बसले ते आणि मग आम्ही निघालो घराकडे. यायला जेमतेम आम्हाला घरी पोहोचायला 11:30 वाजले होते रात्रीचे.
शी, पायातल्या बुटा हातात घेऊन do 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 करतोय.
घरी आल्यानंतर मात्र सर्वांनी हातपाय धुतलं, ड्रेस वगैरे चेंज केले आणि लगेच झोपायला गेले, कारण खूप थकले पण होते आणि वेळ पण झाला होता, कारण बराच उशीर झाला होता आणि सरांना आता सकाळी लवकर जावं लागतं शाळेला, त्याच्यामुळं पण मग हा मात्र काही लवकर झोपत नाही बघा, याचे मात्र नाटकं चालूच होते रात्री.
दीदी, मम्मी,
मी तुला करते या बुशुम. <laughs> काय नाटक आहे ते. <laughs> बुशुम. <laughs> किती गोंधळ केला ते डोक्याला. तुला कशाला हवी उशी बिशी? काढते उशी वगैरे. दीदी माझी आहे, मी घेऊ. आता ती झोपली ना, कसं घेऊ तिला? झोपली ती, आता कशी घेऊ? नाही ती निनी केले बाबू. माझी. <laughs> आता तू घेतो काय? नाही माझी, नाही माझी आहे दीदी, माझी आहे. कोणाची आहे दीदी?
Mommy,
हो हो, तुझं बोलणं मला काहीच कळणार गेले. शंपाका बाई म्हणजे बिस्किट संपलं, संपलं बिस्किट संपलं, सगळं संपलं. आता तू झोपी जा. चल निनी कर, चल चल झोपी जा. नाही दीदी माझी आहे. तुझी आहे? तुझीच आहे? नाही आता झोपी जा, चल. तिची मारतो मला, मारतोय तू मग मला मारतोय. चल मारून सॉरी कोण बोलतो? ओके, पण मारायचं नाही आधी मारतो. It's okay. सॉरीचा पिल्लू, सॉरीचा पिल्लू, सॉरी बोलतो तू? Yes. A for B for
Apple. Apple.
नाही नाही, बी फॉर
Apple.
Baby ना?
Baby.
B for baby. C for म्याव नाही, cat.
Ram.
D for
Up. Yeah.
झोपा म्हणा.
Yeah.
तू झोप.
Yeah.
तू झोप.
Yep.
तू झोप की मग.
Mommy, yep.
तू पण झोप.
Mommy, mommy.
ओ झोपी जा.
Yep, Yep. No.
No. <laughs> झोपा. Good night. हे ते काय? <laughs> गुड नाईट, गुड नाईट करा. Good night.
हॅलो बोल ना.
Hello.
Peppa pig आहे का?
Hello. Hello.
Hello. Peppa pig आहे का तू?
Hello.
Hello. तू पेपा पिग बघून वेडा झाला बेटा.
Bye.
Bye bye बोल.
Bye bye.
Bye bye.
Happy Jump.
आधी तू झोप. आप तू आप.
Up. Up.
अगं आप घोड्या.
No.
No.
Nini.
नाही बाय बाय.
आता याची नाटकं मात्र ह्याला झोप येईपर्यंत अशीच चालू राहतील.
तुला झोप नाही येत का?
चला तर मग मी हा व्हिडिओ इथंच थांबवते.
काय
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि प्लीज सपोर्ट करा.
हो, आता हे खेळणार आहे तू? हां हां हां. आता बाण खेळायचं तुला? आता खेळायचं बाण तुला?
पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.
नाही, आता झोपायचं, सकाळी खेळायचं.
तोपर्यंत शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय.
हां, आता जाते बाण कसं जाते या. आणि कसं लागते मग? लागल्यावर कसं करायचं असते? अशा बाण लागलं या बुशुम लागल्यावर कसं करायचं? आ कसं करायचं? आ बुशुम
Mission.
आ या बुशुम आ या.
Mission.